बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत होणार असून यासाठी ग्रामपंचायत जिल्हा परिषद स्तरावरती वाहून घेतल्याप्रमाणे काम करणं आवश्यक आहे. त्यासाठी जिल्ह्यातील सर्व जनतेचं सहकार्य लागणार असून प्रशासन आणि जनता मिळून या अभियानाचा सिंधुदुर्गसाठी चांगला फायदा करून घेऊया असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी केलं आहे. पाहूयात.
राज्य शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान नावाचं अभियान सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. याच्यामध्ये गेल्या आठवड्यामध्ये 8 ते 10 दिवसापूर्वी राज्य शासनानं राज्य लेवलची एक सर्व जिल्हा परिषद CEO आणि काही ठराविक ज्या चांगल्या ग्रामपंचायतीच्या आहेत त्या ग्रामपंचायतीचे सरपंच आणि त्याबरोबर जिल्हा परिषदेचे जे अधिकारी आहेत त्या सर्वांना एकत्रित करून पुण्यामध्ये मोठी कार्यशाळा घेतली होती. दिवसभराची कार्यशाळा होती. शासनाला अपेक्षित काय आहे याच्यामध्ये त्याच्या अनुषंगानं ती कार्यशाळा होती. तर याच्यामध्ये हा जो GR आहे, हा GR आहे
6 ऑगस्ट.
6 ऑगस्टचा GR आहे आणि त्यामध्ये शासनाने 17 तारखेला माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्याबरोबर डिसेंबर अखेरपर्यंत ही अभियान आपल्याला पुढं न्यायचं आहे. पूर्ण कालावधीमध्ये ह्या 2-2.5 महिन्याच्या कालावधीमध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी पुढे येत आहेत. म्हणजे महत्त्वाचं आहे ते हे जसं आपलं अभियान आहे तसं 150 दिवसाचं अभियानसुद्धा आपल्याला 2 ऑक्टोबरपर्यंत करायचं आहे. त्याच्यानंतर अजून एक कुठलं होतं तिसरं अभियान, असे 3 अभियान एकत्रित आहेत.
सेवा पंधरवडा.
सेवा पंधरवडा, तर असे 3 अभियान आहेत. ह्याच्यामधला हा जो अभियान आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला साजरा करायचा आहे. यामध्ये लोकांच्यापर्यंत पोहोचणे, जिल्हा परिषदच्या सर्व योजना, ह्या लोकांच्यापर्यंत पोचायचं आहे, पोचवायचे आहे. आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत ह्या कोणकोणत्या प्रकारे कोणत्या अनुषंगानं काम करतं, जिल्हा परिषदचा ह्या संपूर्ण ह्याच्यामधला सहभाग, समाजामधला सहभाग किती मोठा आहे हा दाखवण्याचा ह्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा हेतू आहे. आता ह्याच्यात मॅक्झिमम लोकांना आपल्याला इन्व्हॉल्व करायचं आहे. म्हणजे आपल्याबरोबर म्हणजे पत्रकार जसे आहेत ते समाजामधले मोठे प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्याबरोबर सर्व बचत गट आहेत, सगळे प्रोफेशनल्स आहेत, ह्या सर्वांना एकत्रितरित्या आपल्याला एकत्र आणायचं आहे आणि त्यांना ते करत असलेली सेवा त्याचा आम्ही जिल्हा परिषद, ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती याचं रिकग्निशन करत आहे हे पण त्यांना त्याचा सत्कार करून करायचा आहे. त्याच्याबरोबर शासनानं वेगवेगळ्या उपाययोजनासुद्धा करण्यासाठी या कालावधीमध्ये सूचित केलेलं आहे. जसं पंतप्रधान आवास योजना आहे, त्याच्या आवास योजनेची काही कामं जी आहेत ती ह्या कालावधीमध्ये आपल्याला पुढं न्यायची आहेत. म्हणजे थोडंसं डेडिकेटेडली काम करायचं आहे ह्या कालावधीमध्ये 2 ते 3 महिन्यामध्ये, असं शासनाला अपेक्षित आहे. आणि त्याच्यामध्ये बक्षिसं पण मोठ्या प्रमाणात, लोकाभिमुख प्रशासन हा एक विषय आहे. दुसरा आहे नागरिक, तुम्हाला GR पण देतो मी, म्हणजे आपल्यालाही सोपं पडेल ते. नागरी सेवा सुविधा केंद्र म्हणजे लोकाभिमुख प्रशासनामध्ये ऑनलाईन पद्धतीने नागरिकांच्या बरोबर इंटरॅक्शन करा वगैरे वगैरे विषय आहेत. नागरी सुविधा केंद्र आपला जो प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपण आता सेवा केंद्र सुरू केलेलं आहे, तर त्या सेवा केंद्रांना आपला सुविधा केंद्राचा दर्जा द्यायचा, म्हणजे थोडंसं अपग्रेड करायचं आहे. त्यानंतर तक्रार निवारण जे आहेत, लोकांच्या तक्रारी आहेत, तो आपलं पोर्टल म्हणजे आपले सरकार पोर्टल असेल किंवा वेगवेगळ्या स्तरावरती ज्या काही तक्रारी आहेत त्या आपल्याला शून्य करायच्या आहेत त्या आणि सकारात्मक शून्य करायच्या आहेत. लोकांच्या प्रश्नाला उत्तर देऊन आपल्याला त्याच्यात सकारात्मक आपण कसं प्रश्न सोडवू शकतो हे करायचं आहे. ग्रामपंचायतच्या प्रत्येक ग्रामपंचायतीची वेबसाईट पण करायची आहे. त्यानंतर CCTV सगळ्या ठिकाणी बसवायचे आहे. त्यानंतर आहे दप्तर अद्ययावत आणि लेखापरीक्षण करणे. जे ग्रामपंचायतीचं दप्तर आहे ते सर्व अद्ययावत करायचं आहे. ग्रामपंचायतीच्या सर्व सभा आणि कार्यवृत्तांत नोंदवही अद्ययावत करणे. त्यानंतर एक ग्रामविकास समितीचं कामकाज करायचं आहे. मतदार नागरिकांची ॲप डाउनलोड करून घेणे. हे स्वच्छ भारत अभियानामध्ये जसं आपण सर्वजण ॲप डाउनलोड करून घेत होतो, तसं हा ॲप जे मतदारांनी नागरिकांनी हे ॲप डाउनलोड करून घ्यायचे. आयुष्यमान भारत कार्ड जो आहे 30% आज आपण छापला आहे, तर त्याच्या अनुषंगानं आपल्याला हे जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, त्याचं जास्तीत जास्त लोकांना कार्ड करायला लावायचं आहे.
आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना त्याच्यामध्ये 5%, 10%, 15% आपल्याला सर्वांना माहिती आहे की ह्याच्यामधल्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजनामध्ये आपल्याला कामकाज करायचं आहे. त्यानंतर आहे दिव्यांगांचं ओळखपत्र. दिव्यांगांची एक कार्यशाळा आपण काही दिवसांमध्येच घेतो आहे. आज विधी सेवा चे अधिकारी पण आले होते, बहुतेक 15 तारखेला त्यांची कार्यशाळा होईल. हेही आपण थोडंसं हायलाईट केलं तर बरं राहील. 15 तारखेला आपण कार्यशाळा करतोय. बहुतेक सावंतवाडीमध्ये करायचं विधी न्याय म्हणजे आपले जे कोर्ट हे आहे त्यांनी ठरवलेलं आहे. कर आणि पाणीपट्टी वसुलीसुद्धा आपल्याला 100% करायची आहे. लोकवर्गणीतून आपल्या ज्या ग्रामपंचायती आहेत किंवा शासकीय जेवढ्या ग्रामस्तरावरती जेवढ्या इन्स्टिट्यूट आहेत, म्हणजे तलाठी कार्यालय आहे किंवा ग्रामपंचायत आहे, शाळा आहेत, ह्याचं एक आपलं कृषी खात्याचं ऑफिस आहे किंवा MSCBचं ऑफिस आहे, हे सर्व ज्या शासनाच्या वेगवेगळ्या यंत्रणा आहेत त्यांचे जे ऑफिस आहेत त्याच्या ह्या लोकवर्गणीतून सोयी सुविधा तिथं उपलब्ध करून द्यायचा विषय आहे. स्व उत्पन्न वाढवणे हा पण योजना घ्यायला सांगितली. पाण्याचा ताळेबंद करायचा आहे. आपण वॉटर बजेट करायचा विषय आपण यापूर्वी ह्याच्यामध्ये जलयुक्त शिवारमध्ये आपण वॉटर बजेट करत होतो, तर तसं वॉटर बजेट करायचं आपल्याला खरंच किती गरज आहे पाण्याची, याच्याबद्दल वॉटर बजेट, शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करायचा विषय, JJMचा विषय आहे. विद्युत देयक आहे त्याच्यामध्ये पाणीपुरवठा, नळ पाणी पुरवठा योजनाचे विषय आहेत किंवा स्ट्रीट लाईटचा विषय आहे, त्याची मॅक्झिमम थकबाकी आपण 100% भरायचा विचार करायचा आहे. ती कसं भरायचा याचाही त्यांनी हे केलं. आणि ह्या प्रत्येकाला त्यांनी गुण दिलेले आहेत आणि गुण दिल्यानंतर डिसेंबरनंतर जानेवारीमध्ये ह्याच्यासाठी राज्यस्तरावरून टीम येणार आहे आणि ती टीम आल्यानंतर ह्या टीममध्ये जी काही त्रयस्थ यंत्रणा असेल त्या त्रयस्थ यंत्रणेमार्फत आपण आपल्याला गुण देतील आणि मग मोठ्या प्रमाणामध्ये बक्षीस आहेत. बक्षीस कुठे आहे? रक्कम तर मोठ्या प्रमाणामध्ये याच्यात बक्षिसं पण ठेवलेले आहेत. तालुका लेवलला, पंचायत जिल्हा परिषद लेवलला, डिव्हिजनल लेवलला, ग्रामपंचायतीला बघा <clears throat> तालुका स्तरावरती 351 तालुके आहेत, 3 ग्रामपंचायतींना बक्षीस देणार आहेत. जिल्हा स्तरावरती रक्कम कुठे आहे?
ग्रामपंचायत स्तरावरती प्रथम पारितोषिकाला 15 लाख रुपये आहेत. तालुका स्तरावरती 15 लाख पहिल्याला आहेत, दुसऱ्याला आहे 12 लाख रुपये, तिसऱ्याला आहे, हा चार्टच देतो म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येईल ते, आणि तिसऱ्याला आहे 8 लाख रुपये. जिल्हा स्तरावरती जे पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायती असतील त्यांना 50 लाख रुपये द्यायचे आहेत, द्वितीयाला 30 लाख रुपये आहेत आणि तृतीयाला 20 लाख रुपये आहेत. विभागीय स्तरावरती ज्या ग्रामपंचायती पुढे येतील त्यांना 1 कोटी रुपये आहे पहिल्याला, दुसऱ्याला 80 लाख रुपये आणि तिसऱ्याला 60 लाख रुपये बक्षीस. आणि राज्यस्तरावरती ज्या येणार आहेत ग्रामपंचायती, पहिल्याला 5 कोटी आहे, दुसऱ्याला 3 कोटी आहे आणि चौथ्याला 2 कोटी आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही एका ग्रामपंचायतीला मिळणारी रक्कम आहे, फार मोठी रक्कम आहे. तर त्यामुळे <clears throat> पंचायत समितीमध्ये जी पहिली येईल तिला 1 कोटी रुपये येईल.
विभाग स्तरावर.
विभागीय स्तरावर, सॉरी, विभागीय स्तरावरती ज्या पंचायत समिती पहिल्या येतील त्यांना 1 कोटी रुपये आहे, दुसऱ्याला 75 लाख आहे आणि तिसऱ्याला 60 लाख रुपये आहे. आणि राज्यस्तरावरती ज्या पंचायत समिती येतील त्यांना 2 कोटी रुपये आहेत पहिल्याला, दुसऱ्याला 1.5 कोटी आहे, तिसऱ्याला 1.25 कोटी रुपये आहे. आणि जी जिल्हा परिषद राज्यस्तरावरती पहिली येईल त्या जिल्हा परिषदला पहिल्या सभेला पहिल्या जिल्हा परिषदला 5 कोटी रुपये आहेत, दुसऱ्याला 3 कोटी रुपये आहेत आणि चौथ्याला 2 कोटी रुपये आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शासनाने ही स्पर्धा सुरू केलेली आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ह्याच्यात आम्ही नक्की मोठ्या प्रमाणामध्ये पुढे येऊ अशी मला त्याचं नियोजन आम्ही करतो आहे. मला नक्की खात्री आहे आम्ही नक्की ह्याच्यामध्ये पुढे जाऊ आणि ह्याच्यातला पुरस्कार आम्ही नक्की कोणता ना कोणता आम्ही नक्की मिळवू. आम्ही जिल्हा परिषद पहिलीच याचा विचार करतो आहे. त्याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या सुविधा आणि आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी शासनानं सांगितल्या आहेत त्याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करतो आहे. याबरोबर ह्याचा लोकांच्यापर्यंत पोहोचणे ह्याच्या अनुषंगाने 11 तारखेला माननीय पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांचं उद्घाटन आम्ही करतो आहे. लोकांना एक कार्यशाळा आहे जिल्हा स्तरावरती 11 तारखेला. त्या कार्यशाळेमध्ये आम्ही सर्व ग्रामसेवक, सरपंचांना सर्व बोलवलेलं आहे आणि त्याबरोबर <clears throat> जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, NGOs आहेत, त्यांनाही बोलवायला सांगितलं आहे. जवळपास 1000 लोकांचं, आणि तुम्ही सगळेजण आहात, 1000 लोकांचं आम्ही नियोजन केलं आहे. तो दिवसभर पूर्ण कार्यक्रम चालेल. पालकमंत्री महोदयांनी मला वेळ दिलेली आहे, ते येत आहेत, ते स्वतः या संपूर्ण कार्यक्रमामध्ये स्वतः सहभागी होणार आहेत. त्याबरोबर आपला ह्या 11 ते 17 तारखेच्या दरम्यान ग्रामपंचायतीने ग्रामसभा घ्यायची आहे.
इच्छापूर्ती गोविंद मंगल कार्यालय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.